मी तुमचा बंधू आणि शिष्य, कदाचित या शिष्याच्या हातून गुरुचा अपमान झाला असेल तर माझे अपराध पोटात घाला दादा. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवाला कवटाळलं, तोंडावून हात फिरवला. ज्ञानोबा, मला ती रात्र आठवते, तुम्ही तिघही भावंड झोपला होता. सिद्धबेटातल्या झोपडीत आई बाबांनी मला जाग केलं होतं. अंधार होता, मला बाहेर बोलवून माझ्या गळ्याला बिलगून आई बाबा रडले. मध्यरात्री विचारलं, का रडता आई, का रडता बाबा? शेवटचं रडणं आहे निवृत्ती. निघालो आम्ही अनंताच्या प्रवासाला, देहांत प्रायचित्ताला, तुम्हाला समाजात घ्यावं एवढ्यासाठी प्राण द्यायला. निवृत्ती, माझा ज्ञानोबा सोपान मुक्ता झोपलेली आहे. सकाळी जाग आली म्हणजे अंथरुणात रडून बसतील माझी तिन्ही लेकरं, तुझ्या गळ्याला बिलगतील, बिलगू बिलगू रडतील न विचारतील, दादा आई कुठे गेली, बाबा कुठे गेले? निवृत्ती, माझ्या तिन्ही लेकराला मायबापाची जन्मभर आठवण न होऊ देणं मोठा या नात्यानं तुझी जबाबदारी आहे. निवृत्ती, निघालो आम्ही. ज्ञानोबा, तेव्हापासून तुम्हा भावंडांना मी लेकरासारखं सांभाळलं. एखाद्या वेळेला आळंदीत माझी झोळी फाडली असेल, माझं पडलेलं पीठ मातीमध्ये लातनी घासून काढलं असेल, मी विनमुख बिना भिक्षेचा आलो असेल, तुम्हा भावंडांना त्या रात्री नुसतं पाणी पाजून झोपडीत झोपवलं असेल, त्या दिवशी हा निवृत्ती मायबापाची जबाबदारी पार पाडण्यात कमी पडला असेल. ज्ञानोबा, माझे अपराध पोटात घाल. माऊली समाधीस्थ होतात, वरून शिळा ठेवली. सर्वात जास्त दुःख झालं ते नामदेव रायाला. नामा म्हणे, देवा गार गेली उडून, बाळे दानादान पडियली, बांधल्या पेंडाचा तुटला से आळा, तृण रानो माळा पांगले से, नदीच्या मास्या घातले मांजवन, तैसे जनवन कालवले. सगळे रडतात, निवृत्ती वसंडून रडतात, सोपान काका मुक्ताई एकमेकाच्या गळ्याला बिलगून रडतात. संत कासावीस सारे लावी ती पदर डोळे यासी यात नवल नाही. भगवंतानी रडायला सुरुवात केली, भगवंतानी. मग मात्र रुक्माईनं विचारलं, देवा हे प्रेमाच्या विरहानं रडतात, बाकीचे हे बंधूच्या ताटातुटीनं रडतात, हे निवृत्ती सोपान मुक्ताई तुमचं कोण लागलंय होते, तुम्ही का रडता? देवानं रडून सांगितलं, रुक्माई, देव म्हणते रुक्मिणी हाची एक योगी देखिला नयनी हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी धन्य धन्य धरातळी जो यात दृष्टी नाही तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी जो करी यात्रा तो तारे सकळी गोत्रा सकळी कुळे पवित्रायांची दर्शने होती. अलंकापुर हे शिवपीठपुरी येथे होते निळकंठ ब्रह्मादिक तपवर्षी येथे पै केले. इंद्र येऊन या भूमीसी आग संपादिले हरणीसी इंद्रायणी इंदुरीशी पंचकृषी यापासूनी येथे त्रिवेणी गुप्त असे भैरवापासूनी भागीरथी असे पूर्ववटिका माया दिसे प्रतिष्ठान पार्वती भोवती वन वल्ली वृक्षी येथे देव येऊनी होती पक्षी असे नित्य साक्षी असती नासती उदकी हे पंढरीनी सोपे जनासी हरावया पापे कळी काय कोपल्या कोपे न चले अलंकापुरासी ऐसे सांगता हरीसी.